36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कळवण तालुक्यातील अभोणा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अभोणा ते कणाशी रोडलगत गोळाखाल शिवारातील पुलाखालीलच्या नाल्यामध्ये अर्धवट अवस्थेत जळालेल्या एका अनोळखी पुरुष जातीचा मृतदेह सापडला असून अभोणा पोलीस ठाण्यात 302, 201 याप्रमाणे अज्ञात अनोळखी आरोपिताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तालुक्यातील अभोणा ते कणाशी रस्त्यालगत गोळाखाल शिवारामध्ये पुलाखालील नाल्यामध्ये अर्धवट अवस्थेत जळालेला इसम हा साधारणतः 25 ते 30 वयोगटातील आहे. रंग सावळा, उंची 5 फूट 3 इंच, डोक्यावर जुन्या जखमेची खूण, तसेच अंगात निळ्या काळ्या रंगाचा चेक्सचा शर्ट, अंगामध्ये सफेद रंगाचे बनियन यावरील वर्णनाच्या इसमास कोणीतरी अज्ञात आरोपी व्यक्तीने अज्ञात कारणावरून जाळून जीवे ठार मारलंय. जर या प्रकरणाबद्दल कोणाला माहिती असेल तर त्यांनी पोलिसांना सहकार्य करावं. माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल असं आवाहन अभोणा पोलीस स्टेशनचे निरीक्षक यशवंत शिंदे यांनी केलंय. संपूर्ण जिल्ह्यातील तसेच सीमालगत गुजरात भागातील आव्हाडांग जिल्ह्यातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यातील मिसिंग केसबाबत माहिती घेत आहोत, परंतु याबाबत अजून कोणतीही माहिती मिळून आली नाहीये. सदर मयत व्यक्तीची ओळख पटल्यावर अभोणा पोलीस स्टेशन किंवा त्याच्या नातेवाईकांनी आपल्या जवळील असलेले पोलीस ठाण्यात शोध घ्यावा. याबाबत कुठलीही माहिती मिळून आल्यास कळवण उपविभागीय अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली अभोणा स्टेशनचे पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांच्यासह अभोणा पोलीस स्टेशनचे कर्मचारी तपास करतायत. कुठल्याही प्रकारची माहिती मिळाल्यास उपविभागीय अधिकारी कळवण किरणकुमार सूर्यवंशी यांना 9975631374, यशवंत शिंदे 8369992095 तसेच अभोणा पोलीस स्टेशन 02592240033 या क्रमांकावर संपर्क साधावा.
तालुक्यातील अभोणा पोलीस स्टेशन अंतर्गत 9/3/2024 रोजी अर्धावस्थेत पुरुष जातीचा जळालेला, अर्धा अवस्थेत जळालेला जो बॉडी सापडलेली आहे, त्या संदर्भात अभोणा पोलीस स्टेशनचे API Yashwant Shinde सरांनी त्याबद्दल कुठली माहिती घेतलेली आहे आपण जाणून घेऊ शकतो.
अभोणा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अभोण्यामध्ये दिनांक 9/3/2024 रोजी सकाळी 8:30 वाजताच्या सुमारास कनाशी अभोणा रोडवरील गोळाखाल शिवारात पुलाखाली एका नाल्यामध्ये एक पुरुष जातीचं अर्धवट जळालेली बॉडी आम्हाला मिळालेली आहे. त्या बॉडीची अद्यापर्यंत ट्रेस झालेली नाही. आम्ही पूर्ण जिल्ह्यातील आणि नगर, नाशिक, धुळे, जळगाव, परत गुजरातमधील अव्वा, डांग इतर जिल्ह्यांमधील सगळे मिसिंगचा मी शोध घेत आहोत, परंतु अद्यापर्यंत मिसिंगमधून असे काही ठोस असं माहिती मिळालेलं नाही माहिताची आणि अद्यापर्यंत कोणी असं पुढे आलेलं नाही की आम्ही ह्या माणसांना ओळखतो. आमच्या पद्धतीने आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत, परंतु आम्ही नागरिकांना आवाहन करतो की त्यांच्याकडे जर काही माहिती असेल त्यांनी पुढे यावं आणि पुढे येऊन त्या माहिताबाबत काही माहिती असेल त्यांनी आम्हाला सांगावी, जेणेकरून या जो अनडिटेक्ट मर्डर आहे हा उकल होण्यास पोलिसांना मदत होईल. याच्यामध्ये जर मयताची ओळख सांगायची झालं तर हा 25-30 वर्षाचा इसम आहे. पूर्ण चेहरा वगळता इतर बॉडी पूर्ण जळालेली आहे. त्याच्या अंगावर ब्लॅक आणि व्हाईट रंगाचे थोडे चेक्सचा शर्ट आहे, सफेद बनेन आहे, पायात काळ्या रंगाचा सॉक्स आहे आणि एक लालसर रंगाची इनर आहे आणि त्याच्यात जीन्स पॅन्ट त्यांनी घातली असावी इत्यादी वर्णनाचा तो इसम जर कोणाकडे मिसिंग असेल किंवा कुठे असं आढळून येत नसेल, त्यांनी अभोणा पोलीस संपर्क साधावा आणि जास्तीत जास्त ही माहिती जनतेमध्ये प्रसारित करावी अशा मी मीडियाला आवाहन करतो आहोत. आणि तसंच जनतेला मी आवाहन करतो की या घटनेबाबत जर कोणाला काही माहिती असेल त्यांनी अभोणा पोलीस संपर्क साधावा. धन्यवाद.
सर, विषय असा येतोय की अशा काही गोष्टी घडतात आकस्मिक, तर त्याच्यामध्ये पब्लिक पण पुढे येत नाही, याचं कारण?
पब्लिकच्या मनात एकतर भीती असते की आम्ही सांगितलं तर आम्हाला विचारणा होईल, आम्हाला कोर्टात बोलावलं होईल किंवा आम्हाला त्याचं वारंवार चौकशी फेरीत अडकवलं जाईल, असं जनतेच्या मनामध्ये संभ्रम असतो. तरी आम्ही जनतेला आवाहन करतो की जर या मर्डर संदर्भात कुठलं वाहन असेल की कुठले कोणी याच्या संशय असेल त्यांनी आम्हाला येऊन माहिती शेअर करावी. आम्ही त्यांचं नाव पूर्णतः गोपनीय ठेवू किंवा त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, म्हणून आम्ही जनतेला आवाहन करत आहोत की त्यांनी पुढे यावं.
बघा, जनतेने कुठल्याही प्रकारचे मनात भीती न बाळगता मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पोलिसांना सहकार्य करावं. त्यांना कुठल्याही प्रकारचा विचार किंवा कुठल्याही गोष्टीला सामोरे जावं लागणार नाही, जेणेकरून त्या इस्माची ओळख पटेल आणि पोलिसांना सहकार्य होईल. या संदर्भात पोलिसांतर्फे मी पण स्वतः आमच्या G9 परिवाराकडून आवाहन करतो. अभोणा प्रतिनिधी दीपक बागुल, कळवण.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी दीपक बागुल, कळवण.